हाय, हॅलो, नमस्कार. Mi sushma आहे आपल्या चॅनल तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण अशा कापडाचा रियूज बघणार आहोत की तुम्ही विचारसुद्धा करू शकत नाही की अशा कापडाचा सुद्धा रियूज आपण करू शकतो. तर हा कस्टमरचा रेडीमेड ड्रेस होता आणि त्यांना ह्या ड्रेसची उंची जास्त वाटत होती, त्यामुळे त्यांनी ती कमी करायला सांगितली होती. उंची कमी केल्यानंतर शिल्लक राहिलेलं कापड मी तसंच ठेवून दिलेलं होतं. त्याच कापडाचा आज मी तुम्हाला मस्त असा रियूज दाखवणार आहे आणि मला खात्री आहे की हा रियूज तुम्हाला नक्कीच आवडेल. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करायला आणि कमेंट करायला सुद्धा विसरू नका. आपल्याला 9 इंचाचे 2 पीस पाहिजे होते, त्यामुळे 9 इंचाची घडी करून एक्स्ट्राचे कापड कट करून घेतले. आता आपण 9 इंच बाय 5 इंचाचे 2 पीस कट करून घेतले आणि एक्स्ट्राचं कापडसुद्धा आपण तसंच ठेवलेलं आहे, आपल्याला नंतर ते उपयोगी येणार आहे. त्यानंतर ड्रेसचं आपलं दुसरं कापड होतं, बरोबर सेंटरमधून त्याचे 2 पार्ट करून घेतले. आता हे मी तुम्हाला मोजून दाखवते की किती आहे ते. तर ही पट्टी 24 इंच बाय 2.5 इंच आहे. तर ह्या 2 पट्ट्या आहेत त्याची आपण एकच पट्टी तयार करून घ्यायची आहे. आता आपण 9 इंच बाय 5चा अस्तर आणि स्पंजसुद्धा कट करून घ्यायचा आहे. तुम्ही स्पंजच्या ऐवजी कॅनव्हास किंवा अगदी प्लॅस्टिकचा कागदसुद्धा वापरलात तरी चालेल, पण स्पंजमुळे आपला हा पाऊच खूप सॉफ्ट होणार आहे, त्यामुळे मी स्पंज वापरलेला आहे. तुम्हाला पाहिजे ते वापरा किंवा तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते वापरा. आता आपण मेन पीस, स्पंज आणि अस्तर एकमेकांवरती ठेवून त्यावरती शिलाई मारून घेतली, म्हणजेच हे कापड आपण क्विट करून घेतलं. तुम्हाला तर माहीतच आहे की आपण पर्स बॅग बनवण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने कापड क्विट करून घ्यावं लागतं. सेम त्याच पद्धतीने मी कापड हे क्विट करून घेतलेलं आहे आणि एक्स्ट्राचं जे काही स्पंज कापड वगैरे असेल ते कट करून घेतलेलं आहे. आता आपण हे कापड फोल्ड करून एका साईडून गोलाकार शेप देऊन घ्यायचा आहे. मी दोन्ही कापड एकत्र पकडून कट केलेलं आहे, तुम्ही वेगवेगळं कट केलं तरी चालेल. म्हणजे आपण ह्या कापडाला फक्त खालच्या साईडून थोडासा गोलाकार शेप देऊन घेतलेला आहे. तर आता आपण दोन्ही कापडाचे शेप सेम आहेत की नाही बघून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपले शेप सेम आहेत, त्यामुळे आपण आता हे साईडला ठेवूयात. आपण मगाशी 9 इंचाचं कापड कट केल्यानंतर थोडंसं कापड शिल्लक राहिलं होतं, ते कापड आता घ्यायचं आहे आणि त्या कापडाचे 2 तुकडे करायचे आहेत. त्यातल्या एका कापडाची आपण पट्टी बनवणार आहोत आणि दुसऱ्या कापडाची सुद्धा आपण पट्टीच बनवणार आहोत, पण ही दुसरी पट्टी आपण थोडीशी जाड बनवणार आहोत. तरी दुसरी पट्टी बनवताना आपण तिन्ही साईडून शिलाई मारायची आहे. फक्त एक बाजू आपण ओपन ठेवायची आहे आणि जी ओपन ठेवलेली आहे त्यातून हे कापड पलटी करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण ही पलटी करून एक जाड पट्टी तयार करून घेतलेली आहे.
तर मी तुम्हाला ही मोजून सुद्धा दाखवते की आपली पट्टी किती तयार झालेली आहे. तर ही 1 इंच बाय 2.5 इंच अशी तयार झालेली आहे. आता आपली बेसिक सगळी तयारी झालेली आहे. आता आपण हे साईडला ठेवूयात आणि मग अशी दोन स्ट्रीप कट केलेल्या होत्या त्या एकमेकांना जोडून घ्यायच्या आहेत. आता ही पट्टी आपण सरळच ठेवून त्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. तुमच्यासोबत कधी असे घडले की नाही हे कमेंट करून मला नक्की सांगा. कधी कधी आपल्याला एखाद्या कापडावरती शिलाई मारायची असते आणि आपण पूर्ण शिलाई मारून झाल्यानंतर आपल्या लक्षात येतं की आपली शिलाई बसलीच नाही, खालची बॉबिन संपलेली आहे. आता तुम्ही बघू शकता आपल्या पट्टीला पूर्ण शिलाई मारून झालेली आहे. पूर्ण शिलाई मारून झाल्यानंतर माझ्या लक्षात आलं की आपली बॉबिन सुरुवातीलाच संपलेली आहे. तर असं माझ्यासोबत बऱ्याचदा घडतं, तुमच्यासोबत सुद्धा घडतं की नाही हे कमेंट करून मला नक्की सांगा. तर या पट्टीवरती मी पुन्हा शिलाई मारून घेतली आणि शिलाई मारून झाल्यानंतर या पट्टीवरती आपल्याला छोट्या छोट्या चुन्या घ्यायच्या आहेत. तर चुन्या घेताना एखाद्या तुम्ही टोकदार वस्तूच्या मदतीने चुन्या घ्यायच्या आहेत, म्हणजे चुन्या आपल्या पटपट होतात. आजकाल आपल्या सगळ्यांकडेच मोबाईल असतो आणि कुठे बाहेर जायचं म्हटलं तरी आपल्याला मोबाईल हा सोबत ठेवावाच लागतो. पण आपण मोबाईल हातामध्ये घेतला तर कुठे पडण्याची शक्यता असते किंवा हरवण्याची सुद्धा शक्यता असते. म्हणून आपण जास्त करून मोबाईल पाऊचचा वापर करतो, जेणेकरून मोबाईल हरवायला सुद्धा नको आणि कुठे पडायला सुद्धा नको. त्यामुळे आपल्या सगळ्यांसाठी मोबाईल पाऊच हा खूप महत्त्वाचा आहे. म्हणून मी ह्या व्हिडिओमध्ये खूप साध्या सोप्या पद्धतीने जरा वेगळ्या डिझाईनमध्ये मोबाईल पाऊच दाखवलेला आहे. आपल्या पट्टीला चुन्या घेऊन झालेल्या आहेत, म्हणजेच या पट्टीची आपण फ्रिल बनवलेली आहे. तर ती फ्रिल आता आपण मोजून बघायची आहे की आपल्या पाऊचला बरोबर बसते की नाही. तर हे बघा, मला थोडीशी कमी पडत होती, त्यामुळे मी दोन्ही साईडचे एक एक चुन्या कमी केल्या. तर आता आपली फ्रिल बरोबर बसत आहे. आता आपल्या पाऊची वरची बाजू डबल फोल्ड करून त्यावरती शिलाई मारायची आहे. सेम त्याच पद्धतीने पाऊचच्या दुसऱ्या बाजूवरती सुद्धा डबल फोल्ड करून त्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा, दोन्ही बाजू आपल्या शिलाई मारून तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपण मगाशी ज्या दोन पट्ट्या तयार केलेल्या होत्या त्या अशा पद्धतीने एका बाजूला लावायच्या आहेत. एका साईडला म्हणजे पाऊचे आपले दोन भाग आहेत, त्याच्या एका साईडला आपण जी मगाशी 2.5 इंचाची पट्टी तयार केलेली होती ती बरोबर सेंटरला लावायची आहे आणि ती पट्टी लावताना आपण डबल फोल्ड करून लावायची आहे, म्हणजे आपले धागे दोरे निघायला नकोत. आणि आपण मगाशी जी छोटी पट्टी तयार केलेली होती तिचे दोन तुकडे करायचे आहेत आणि पाऊचच्या आतल्या साईडून दोन्ही साईडला दोन अशा पद्धतीने लावायचे आहेत. पुन्हा एकदा ही फ्रिल आपल्या पाऊचला बसते की नाही हे मी चेक करून घेतलं. तर हे बघा, आपली फ्रिल बरोबर पाऊचला बसत आहे. फ्रिलची बाजू आतल्या साईडला ठेवून आपण ह्याच्यावरती अशा पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे.
पाऊचच्या एका साईडला फ्रिल लावून झाल्यानंतर पाऊचचा आपण दुसरा भाग घ्यायचा आहे आणि तो फ्रिलवरती ठेवून जोडून घ्यायचा आहे. तर बघा, फ्रिलला आपला दुसरा पार्ट जोडून तयार झालेला आहे. म्हणजे आपला हा पाऊच आता तयार झालेला आहे. पण याची फिनिशिंग अजून चांगली दिसण्यासाठी आपण ह्याला एक अस्तरची पट्टी लावणार आहोत. तर त्यासाठी मी अस्तरची 2 इंचाची पट्टी कट करून जिथे आपण शिलाई मारली त्या शिलाईच्या भागावरती ही पट्टी लावून घेणार आहोत. आणि पट्टी लावून झाल्यानंतर आपला जो गोलाकार भाग आहे तिथे आपण छोटे छोटे कट द्यायचे आहेत. कट देऊन झाल्यानंतर ही पट्टी आपण डबल फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा, आपली पट्टी लावून झालेली आहे आणि आपला परफेक्ट फिनिशिंगमध्ये हा पाऊचसुद्धा तयार झालेला आहे. आता आपण हा पाऊच सरळ करून घेऊयात. तर हे बघा, किती मस्त आणि किती क्यूट वाटत आहे हा पाऊच. ह्या फ्रिलमुळे आपल्या पाऊचला खूप छान लुक आलेला आहे. तर तुम्हाला हा पाऊच कसा वाटतो हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि वरती आपण जी 2 इंचाची पट्टी ठेवलेली होती त्या पट्टीला आपण अशा पद्धतीने प्रेस बटन लावून घ्यायचं आहे. आणि साईडला 2 छोटे नॉट ठेवलेले आहेत, त्याच्यामध्ये तुमच्याकडे जर अजून एक्स्ट्राचं कापड असेल तर त्याची नाडी बनवून त्याच्यामध्ये लावायची आहे किंवा अडकवायची अशी चेन भेटते ती तुम्ही ह्यामध्ये लावायची आहे. तुम्ही चेन एकदा घेऊन ठेवलीत म्हणजे वेगवेगळ्या पर्सला तुम्ही ती वापरू शकता. माझ्याकडे अशा पद्धतीची चेन आहे पण ती आता सध्या भेटत नाही, त्यामुळे मी दुसऱ्या पर्सचा बेल्ट तुम्हाला अशा पद्धतीने लावून दाखवलेला आहे. तुमच्याकडे जर एखाद्या पर्सचा बेल्ट मॅच होणार असेल तर तो तुम्ही वापरला तरी चालेल किंवा ब्लॅक कलरचा बेल्ट तुम्ही तयार करून घेतला तरी चालेल किंवा तुमच्याकडे लहान मुलींच्या अशा पद्धतीचे गोल्डन कलरचे बेल्ट असतील ते सुद्धा वापरले तरी चालतील. इथे माझ्याकडे माझ्या मुलीच्या ड्रेसचे 2 बेल्ट आहेत, त्यामधील कोणता बेल्ट ह्या पाऊचला मॅच होईल हे बघून मी हा बेल्ट इथे वापरणार आहे. तुमच्याकडे सुद्धा जर तुमच्या मुलीचे अशा पद्धतीचे बेल्ट घरात पडून असतील तर त्याचा सुद्धा वापर तुम्ही इथे करू शकता. तर हे बघा, अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपला मोबाईल पाऊच तयार झालेला आहे. आणि नेहमीप्रमाणेच आपण घरातल्या वस्तूचाच रियूज करून हा पाऊच बनवलेला आहे. तर तुम्हाला हा पाऊच कसा वाटतो हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि बेल्टची आयडियासुद्धा तुम्हाला कशी वाटली हेही मला कमेंट करून नक्की सांगा.
आणि हो, शिलाई रिलेटेड अजून तुम्हाला कोणकोणते व्हिडिओ बघायला आवडतील हे सुद्धा मला हक्काने सांगा. आपण ही नथ फक्त डेकोरेशनसाठी वापरलेली आहे आणि ही कशी बनवली याचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे.
व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.